नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
काकासाहेब गवळी यांची अखिल भारतीय मातंग संघाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. अखिल भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडी संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बाबासाहेब गोपले यांनी मातंग संघाची स्थापना सतरा जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये केली. मी जगेन तर समाजासाठी व मरेन तर समाजासाठी अशी प्रतिज्ञा घेतली. संपूर्ण मातंग समाजाला एक संघटित केले व न्याय मिळवून दिला. त्यांच्या निधनानंतर कुसुमताई बाबासाहेब गोपले यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली व त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मातंग संघाचे काम सुरू आहे. कल्याण येथील मातंग समाजाचे नेते काकासाहेब गवळी यांच्या कामाची दखल घेऊन अखिल भारतीय मातंग संघाचे अध्यक्षा कुसुमताई बाबासाहेब गोपले यांनी काकासाहेब गवळी यांची अखिल भारतीय मातंग संघाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.